प्रायोजक आपलाआवाज आपली सखी. सभासद नोंदणी 2022. सभासद फी 600 रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. 15 सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरीकडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्सकडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्सकडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्सकडून थालीपीठ भाजणी, ॲपल सलॉनकडून महिलांसाठी फ्री हँड वॅक्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखीकडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क 8624834443.
फ्लॅटचे कुलूप तोडून 10 लाख रुपयांचे सोने चांदीचे दागिने चोरीला गेले आहेत. Lakshadweep palace, J building, Kunal icon road, Pimple Saudagar येथे 4 ते 4:30 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. आशिष अमृतलाल गटागट, वय 37, राहणार अंधेरी वेस्ट, मुंबई यांनी याबाबत सांगवी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यावरून 3 अज्ञात चोरट्यांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम 457 आणि 380 अंतर्गत घरफोडीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आशिष यांच्या भावाचा राहता फ्लॅट कुलूप लावून बंद होता. 3 चोरटे फ्लॅटचे कुलूप तोडून घरामध्ये शिरले. चोरट्यांनी बेडरूममधील 10 लाख रुपये किमतीचे 20 तोळे सोने आणि 20 तोळे चांदीचे दागिने चोरले आहेत, असे फिर्यादी यांनी नमूद केलं आहे. निगडीतील DY Patil कॉलेज समोरून 17 वर्षीय मुलीचे अपहरण केल्याची तक्रार निगडी पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आली आहे. हा प्रकार 12:30 ते 5:30 वाजण्याच्या दरम्यान घडला आहे. या प्रकरणी मुलीच्या वडिलांनी निगडी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यावरून अज्ञात इसमाच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम 363 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांनी त्यांच्या मुलीला निगडीतील DY Patil कॉलेज येथे सोडले होते. अज्ञात इसमाने मुलीचे अपहरण केल्याचे त्यांनी दाखल केलेल्या फिर्यादीत म्हटलंय. याबाबत अधिक तपास निगडी पोलीस करत आहेत. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने राहुल कलाटे फाउंडेशन आयोजित वुमन्स क्रिकेट लीग वाकड 2022 स्पर्धेचे पहिले पारितोषिक चोंदे पाटील टीमने पटकावले आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने राहुल कलाटे फाउंडेशनच्या वतीने वुमन्स क्रिकेट लीग वाकड 2022 ही स्पर्धा घेण्यात आली. दिवसरात्र चाललेल्या या सामन्यांमध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मोशी येथे भरलेल्या कृषी प्रदर्शनातून शेतकऱ्याचा आयफोन चोरीला गेलाय. अनेकांचे मोबाईल चोरीला गेल्याच्या तक्रारी दाखल झाल्या आहेत. मोशीतील किसान कृषी प्रदर्शन स्थळावरून एका शेतकऱ्याचा 80,000 रुपयांचा आयफोन चोरीला गेलाय. हा प्रकार प्रदर्शनाच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच रविवारी घडला आहे. तसेच अनेकांचे मोबाईल फोन प्रदर्शन स्थळावरून चोरीला गेल्याची तक्रार करण्यात आली आहे. किशोर देवराम राणे, राहणार जळगाव यांनी या प्रकरणी MIDC Bhosari police ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यावरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात भारतीय दंडविधान 379 अंतर्गत चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
प्रतिबंधित तंबाखूजन्य गुटख्याची विक्रीसाठी वाहतूक व साठवणूक प्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. सामाजिक सुरक्षा पथकाने ओटास्किम निगडी येथे 7:15 वाजण्याच्या सुमारास ही कारवाई केली आहे. इस्माईल भाडगर वय 27 राहणार ओटास्किम निगडी असे अटक आरोपीचे नाव आहे, तर आणखी एक आरोपी फरार आहे. दोघांविरोधात भारतीय दंड विधान कलम 328, 272, 273, 188, 34 अंतर्गत निगडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पतीसोबत होत असलेले सततचे भांडण आणि त्यामुळे होणाऱ्या त्रासाला कंटाळून 20 वर्षीय विवाहित महिलेने गळफास लावून आत्महत्या केली आहे. चिंचवड पोलिसांनी महिलेच्या पतीला अटक केली आहे. सायली कॉम्प्लेक्स, वाल्हेकरवाडी, चिंचवड येथे सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडलाय. प्रतिभा आकाश चोरे वय 20 असे आत्महत्या केलेल्या विवाहित महिलेचं नाव आहे. मुलीच्या आईने रविवारी दिलेल्या फिर्यादीवरून आत्महत्या केलेल्या विवाहित महिलेचा पती आकाश सुधाकर चोरे राहणार वाल्हेकरवाडी, चिंचवड याला अटक करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या वतीने 2 अधिकाऱ्यांची नियुक्ती सफाई कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आयुक्तांच्या वतीनं करण्यात आली आहे. आमचे पगार वेळेवरती होत नाहीत, सुरक्षा साधने पुरविली जात नाहीत, मानसिक त्रास दिला जातो अशा स्वरूपाच्या तक्रारी करत त्या सोडवण्यासाठी सफाई कर्मचाऱ्यांनी महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर 8 दिवसांपूर्वी आंदोलन केलं होतं. त्यामुळे सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फुटली आहे. त्यांच्या समस्या व तक्रारी ऐकून त्यांचे निराकरण करण्यासाठी प्रशासक तथा आयुक्त राजेश पाटील यांनी 2 अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. प्रत्येक सोमवार व शुक्रवारी ते तक्रारी ऐकून घेण्यासाठी क्षेत्रीय कार्यालयामध्ये उपलब्ध असतील असा आदेश आयुक्त राजेश पाटील यांनी काढला आहे.
प्रायोजक आपला आवाज आपली सखी सभासद नोंदणी 2022. सभासद फी 600 रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. 15 सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरीकडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्सकडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्सकडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्सकडून थालीपीठ भाजणी, ॲपल सलॉनकडून महिलांसाठी फ्री हँडबॅग्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखीकडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क 8624834443.